हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ कसलं, दुपार झाली आता. सकाळपासून काही व्हिडिओ काढायला भेटलाच नाही, काही लई काम होती. बाजारात गेले, बाजार हे आणायला येऊन स्वयंपाक, व्हिडिओच काढला नाही. आता बनवा म्हणलं व्हिडिओ. आता चाललं दुपारच्या. सकाळी काही नाही, चहा पिलं होतं मी, नाश्ता काही नाही केला. तर एक वाजला, एक सव्वा एक झाले, लय भूक लागली. मी जेवाय वाढून घेतलं. मग आजचं व्हिडिओ काढा, मग आजचा व्हिडिओ दाखवते. या जेवायला मस्त सुक्कं चिकन केलंय, बिर्याणी, ज्वारीची भाकर, कांदा, लिंबू, संडे स्पेशल ना. पर परवा आणलं होतं रेडीमेड चिकन, अनमोल दादाला आवडलंच नाही. अनमोल दादा मस्त आहे. अनमोल दादाने पण उशीर आंघोळ केली, केस कापायला गेलता. नुसता नाश्ता केला त्यांनी, छान काय खाल्लं होतं, पाव. मला तर लय भूक लागली म्हणलं या मग जेवाय. मस्त आहे ना, कसं आहे चिकनचं कालवण बिर्याणी. आज पण मी बाजारात गेलते, तर आज बाजारात ते काही काही नव्हतं जास्त, आणि मला थोडे बुक्स घ्यायचे होते म्हणून गेलते. तर आहे ना, हे बघा, ही क्रीम आहे ना, एक क्रीम मी तुम्हाला सांगते, ही जर आहे ना कोणाला
काय रे, खेळली नाही काय खेळ?
खाज कोमश्या बिनशा येत असेल ना, तर ही क्रीम वापरून बघा तुम्ही नक्की.
हॅलो. अरे होम मिनिस्टर तर काय खेळली नाही काय?
सिर काय नाव आहे L C C L C L C C L C
game नाही खेळत का तू? मग काय भेटलं तुला? काय भेटलं?
L C C L C C नाव आहे या क्रीमचं. तर तुम्ही ही वापरून बघा, तुमच्या अंगावर अशी खाज बीज काही येत असेल ना, या क्रीमने जातं. माझ्या मैत्रिणीने आणली होती, तर तिने सांगितलं, मी तिच्याकडून घेतलं म्हटलं बघायला.
मग तुला काय झालं?
तर हे बघा आणि वापरून बघा, तिला चांगला अनुभव लई करत होती, म्हणजे खरंच लई क्रीम छान आहे. तर तुम्ही पण वापरून बघा, एल सी सी सिरस म्हणून.
दे वाचतो नाव.
कांदा.
नाही म्हणते, लिंबू दिलाय फक्त.
मी मला पन्नास का चार सात चार्जिंग आहे, भरपूर चार्जिंग आहे. कांदा तुला का पाहिजे अनमोल? कांदा पाहिजे का तुला? कापू का नवीन कांदा?
हम्म, कांदा लागेल का मला माहिती.
सर्व बॅग काढायची तुझी बॅग.
कांदे का रे?
काय
कांदे का?
भूक हो. चांगलं आहे.
बावीस रुपयाचा पराठा आहे तो एक.
काय?
बावीसचा पराठा बटर एक पराठा.
तुला चिकनचं काढून लय छान हं?
तारक मेहता लाव फोनवर मम्मी.
लावू?
पप्पा लाव काय फोनवर लाव.
संपायला जातो.
I P L एक एक आठवड्यासाठी बॅन केली मम्मी, सस्पेंड.
हा का बरं?
ते जाऊ दे, डी जी एम ची मीटिंग आहे, पाकिस्तानची डी जी एम ओ आणि भारताची.
पाकिस्तानने युद्ध थांबवलं.
ज्वारीची भाकर पण खा आणो. काय रे?
हा? अरे भारताच्या अं, पाकिस्तानवर थांबवायला लावले हमला. ते भारत हमला करायला लागला त्यांच्यावर.
हा.
बरबादच झाले ते.
सगळं
काय काय लिंबू आहे, लिंबू.
लिंबू नाही मग. हा.
ते लिंबू आहे नाही.
राहू दे, तुला राहू दे.
तुला देऊ काय?
हा, मला थोडासा दे. बस बस बस. बिर्याणी बिर्याणीमध्ये बिर्याणीमध्ये अरे वा.
आपल्याला तेवढं आपल्याला तुला खोकला येतोय आणि कशाला.
हा.
ज्वारीची भाकर खा.
हे.
घ्यायचं पहिलं ऐकायचा.